महाराष्ट्रातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित नगरपालिका निवडणुकीसाठी मतदान सुरू. राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान. राज्यातील चोवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी चोवीस डिसेंबरला मतदान. एकशे चोपन्न जागांवरील उमेदवारांची निवडणूक तयारी केली वाया. उमेदवारांचं आर्थिक नुकसान, पुन्हा सुरू करावा लागणार प्रचार. पुण्याच्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्रावर मतदानाआधी ईव्हीएम मशीनची हळद कुंकवानं पूजा, ईव्हीएम मशीनची आरती करत केली ओवाळणी. नागपुरात नगर परिषदेच्या मतदान केंद्रावर महिलांसाठी खास पिंक थीम असलेले सखी मतदान केंद्र फुलांनी फुगे लावून तसंच इतर साहित्यांना सजवण्यात आले आणि गुलाबी थीम असलेले हे केंद्र आकर्षणाचा बिंदू. लाडक्या बहिणींना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी नंदुरबार शहरातही पिंक बूथ आणि मतदान केंद्रांची उभारणी. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून अनोखी उपाययोजना. जळगावमध्ये नगर परिषद निवडणुकीसाठी सजले मतदान केंद्र. पाचोऱ्यात महिलांसाठी पिंक मतदान केंद्र आकर्षक पद्धतीने सजवलेल्या केंद्राबाहेर मतदार आणि महिला कर्मचारी काढतायत सेल्फी. जळगाव जिल्ह्यामध्ये सतरा नगराध्यक्ष पदाच्या जागांसाठी एकशे सत्याहत्तर उमेदवार रिंगणात. निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी, सात हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक. नाशिकच्या अकरा नगर परिषदांसाठी आज मतदान. जिल्ह्यातील चारशे सोळा मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया. नगराध्यक्षांसह सदस्यांचा भवितव्य आज मतपेटीत होणार बंद. रत्नागिरीतील मतदान केंद्रावर लग्नाआधी नवरीनं बजावला मतदानाचा हक्क. शहरातील सखी मतदान केंद्रावर केलं मतदान. सगळ्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असं या नव्या नवरीचं आवाहन. उमेदवार असलेल्या तरुणाचंच आज लग्न. मतदान असल्यामुळे झाली धावपळ. शिवसेनेनं उमेदवारी दिलेल्या तरुणाच्या आयुष्यात आज दुहेरी योग. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.